काल मुंबईमध्ये उद्धवजी ठाकरे यांनी पक्षाचा नाही एका गटाचा उभाटा गटाचा मेळावा घेतला आणि त्यामध्ये भाषण करताना स्वतःच्या ताकदीपेक्षा अल्पदीपेक्षा आणि अवकादीपेक्षा जास्त वल्गना आणि भाषण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आज देची पाली या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायची गरज यासाठी पडली कारण त्यांनी मुंबई महानगरपालिकेला सामोरे या अशा पद्धतीचा त्या ठिकाणी आव्हान देण्याचा प्रयत्न केला आणि मग ते बोलताना ते म्हणाले योग्य वेळेला एकटा लढण्याचा निर्णय घेऊ किंवा घेईन किंवा घोषित करेन जे काय असेल आणि मग मुळामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबरोबर ते मुख्यमंत्री असताना मंत्री राहिले नाही मंत्री सोडून गेले त्यांच्या सरकारमध्ये त्यावेळेला असलेले पालकमंत्री सोडून गेले बरोबरचे खासदार सोडून गेले एकटं लढणारे म्हणणाऱ्या बरोबर त्यांचे आमदार सोडून गेले नगरसेवक सोडून गेले मग एकटं लढणार म्हणजे काय तर मधल्या असरानीची जी अवस्था आहे आधे उदर आधे उदर बचे हुए पिछे आणि मागे बघितलं एक ते एकटे असं उद्धव ठाकरे एकटेच राहणार आहेत आणि शोलेतल्या असरानीची जी स्थिती ती उद्धव ठाकरेंची होणार आहे अमित शहावर टीका करण्याचा प्रयत्न केला खऱ्या अर्थाने सूर्यावर थुंकणं हा प्रयत्न उद्धवजी तुम्ही केला थुंकी तुमच्याच तोंडावर उडेल प्रत्येक गोष्टीचं उत्तर त्या भाषेत मी देऊ शकत नाही जबाबदारी सांस्कृतिक कार्यमंत्र्याची आहे पण वळ कुठे कुठे निघतील म्हणाले उद्धवजी तर मुंबईकर जनतेने आणि महाराष्ट्राने या विधानसभा निवडणुकीत जे काही तुमच्यावर पराभवाच त्या ठिकाणी पराभव लादला त्याचे वळ तुमच्या शरीराच्या कुठल्या भागावर उठले आहेत हे जरा आरशाच बघा असं सांगण्याची उद्धवजी आज वेळ आलेली आहे औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख हीच उपाधी उद्धवजीना त्या ठिकाणी शोधते तर अमित शाह दुसरं काय म्हणाले विश्वासघात आणि दगाबाजीच्या राजकारणाचा विमोड करायचा आहे म्हणजे उद्धवजींचा पराभव आधुनिक महाराष्ट्रातला दगाबाज नेता म्हणून जर कोणाचं नाव समोर येईल तर ते उद्धव ठाकरे यांचे ते ज्यांच्याकडनं आजकाल शिकवणी घेत आहेत ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवार साहेब दगाबाजीचं राजकारण आहेत पण आताच्या महाराष्ट्राचा दगाबाज नेता हे उद्धव ठाकरे आहेत कारण दोन हजार चौदाला वेगळं लढून त्या ठिकाणी आम्हाला बरोबर घ्या म्हणून झोळी पसरवत ते आले दोन हजार एकोणीसला एकत्र लढून स्वार्थासाठी दगाबाजी केली बरं उद्धवजींची दगाबाजी आणि औरंगजेब फॅन क्लबचे नेतृत्व ते सोडत न्यायचं कारण आम्हाला कोणाच्या जा परिवारात जायचं जा जा नाही पण स्वतः त्यांच्या शक्य भावाने उच्च न्यायालयात किंवा अन्य न्यायालयामध्ये त्यांचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या व्हील बद्दल दगाबाजी केली म्हणून कोर्टात सक्का भाव गेला मित्रांशी राजकारणात आमच्याशी दगाबाजी केली पित्याच्या प्रॉपर्टीबद्दल सख्ख्या भावाशी दगाबाजी केली स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्या ठिकाणी सतत शिवसेना वाढीचे प्रयत्न करणाऱ्या सुलत भाऊ राज ठाकरे यांच्याशी दगाबाजी केली आणि कुटुंब प्रमुख म्हणून म्हणणाऱ्या उद्धवजी यांनी स्वतःच्या सवहिनी यांना घराबाहेर काढून त्यांच्याशी दगाबाजी केली बरं दगाबाजीचं हे तंत्र आता थांबलेलं नाही हे जे वाक्य आहे ना वेळ आल्यावर एकटा लढण्याचा निर्णय घेऊ ही सुद्धा महाराष्ट्र विकास आघाडीशी त्यांच्या दगाबाजीचा प्रयत्न आहे म्हणजे आज त्यांना सांगायला तयार नाहीत ते की आम्ही वेगळे लढू तुम्ही वेगळे लढा त्यांना परत दगा द्यायचा आहे म्हणून योग्य वेळेपर्यंत म्हणून त्यांना खेचत आणायचं निवडणुकीच्या तोंडावर त्या काँग्रेसला पवारसाहेबांना अन्य पक्षांना दगा द्यायचा आणि म्हणून अशा दगाबाज नेतृत्वाला मुंबई महापालिकेतल्या कट कमिशनवर चालणाऱ्या या उद्धवजीच्या नेतृत्वाला मुंबईतील जनता मूठ माती देईल पाठ दाखवण्याचा इतिहास आमचा नाही अमित शहाचा तर कधीच नाही समोरून वार घेणं आणि समोरून वार देणं हेच राजकारण भारतीय जनता पार्टीने केलं आहे आणि त्यामुळे पाठ दाखवण्याचा आणि पाठीशी संबंधच असेल तर उद्धवजी एकाच गोष्टीची आठवण करून देतो तुमचे स्वतःचे वडील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी सव्वीस जुलैच्या महाप्रलयानंतर ज्या वेळेला मातोश्रीत अडकले होते आणि मिठी नदीला पूर आला त्यावेळेला मातोश्रीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना आणि मिठी नदीच्या पुराला पाठ दाखवून तुम्ही उद्धवजी पंचतारांगीत हॉटेलमध्ये गेला होता त्यामुळे वेळ आली तर पाठ दाखवण्याचे धंदे तुमचे समोरून लढण्याचं काम आमचं आणि त्यामुळे आम्ही वाट बघतो आमची हात शिश आहे या निवडणुका घोषित होऊ दो द्याच दोन मध्ये दोन अंकी म्हणजे दोन अंकी म्हणजे नव्वद वगैरे नाही तेही पन्नासच्या खाली या पद्धतीचे आकडे मिळाले तर खूप अशी त्या ठिकाणी मुंबईची परिस्थिती आहे तरीही अमित शहाच्या विरोधात भाषण जनसंघ भाजप या विरोधात भाषण करणं हा केवळ भारतीय जनता पक्षाला विरोध करण्याचा प्रकार नसून सुप्त इच्छा या जनतेसमोर आली पाहिजे जी उद्धवजींच्या मनात आहे म्हणून सांगतो केवळ संघ जनसंघ भाजप मोदी देवेंद्रजी अमित शहा यांना विरोध करणारी भाषणं करायची म्हणजे हिरवी मतं आपल्याला बरोबर मिळतील याचाच त्यांचा प्रयत्न आहे मुस्लिम मतांच्या लांगूल चालण्यासाठी अमित शहा आणि भाजपवर ते टीका करतायत हे महाराष्ट्र ओळखतो आणि म्हणून तुम्ही समोर याच निवडणुकीची आम्ही वाट पाहतो आणि